म्हणजे माझ्याबरोबरच बसले होते. समीर भाऊ त्यांना सारखे फोन. साहेबांना सांगा राजीनाम्याचा तुम्ही उल्लेख करू नका. विचारा त्यांना. मी नाही केला उल्लेख. पण जे इंडिकेशन द्यायचं ते दिलं मी लढणार म्हणून. अडीच महिन्यानंतर ज्या वेळेला एक सदग्रस्त माझ्या विरुद्ध काहीतरी अर्वाच्य बोलले त्यावेळेला मी सांगितलं मी राजीनामा दिला. नगरच्या मिटिंगमध्ये मी सांगितलं. प्रश्न जो आहे तो हा नुसता मंत्रिपदाचा नाही. प्रश्न तुमच्या अस्मितेचा आहे. आहे श्रेष्ठ श्रेष्ठत्व अनेक असतात. अनुभव हो तोही असतो. पण एखाद्या समाजासाठी घेऊन शेवटपर्यंत लढणारी माणसं आपल्याला पाहिजे. आणि ज्या वेळेला याचं कळल्यानंतर जे आहे आश्चर्याचा धक्का सगळ्यांनाच बसणार. पण तुम्ही दुःखात राहायचं काही कारण नाही. मी एवढंच सांगतो. कभी डर ना लगे कभी डर न लगा मुझे फासला देखकर मैं बढ़ता गया रास्ता देखकर. खुद खुद ही खुद नजदीक आती गई मंजिल मेरा बुलंद हौसला देखकर. हौसला तुम्हाला बुलंद रखो. अनेक गोष्टी आहेत ना निवडणुका संपल्यात काय आता? अरे निवडणुका आहेत ना आता परत. महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहे हा? याच लाडक्या बहिणीच्या बरोबरीनं ह्या ओबीसी समाजानं जे आहे हे प्रचंड बहुमत जे आहे महायुतीला मिळून दिलेलं आहे. जा विचारा तिकडे आमदारांना. काही लोकांना भ्रम आहे की आमच्या फक्त लाडक्या बहिणी अरे लाडक्या बहिणी फक्त लाडक्या बहिणी नाही ना. याही गोष्टी आहेत ना तिथे. महत्वाचं हे आहे उलट काही लोकांचं म्हणणं की नाही हे एक नंबरला आहे आणि मग लाडक्या बहिणीची शक्ती आहे. पण ज्या शक्ती ते आता मी माझ्या इतर जे आहेत आहेत आमचे आमचे ओबीसी आमदार आहेत तिथे मंत्री झालेले. त्यांच्याबद्दल मी स्वतः काही कॉमेंट करणार नाही. इतरांनी ती कॉमेंट केलेली आहे.
परंतु होकल मनुष्य पाहिजे आम्हाला होकल लीडर्स पाहिजेत होकल मंत्री पाहिजेत जे आमच्या साठी लढतील आमच्यासाठी बोलतील. आणि एक लक्षात घ्या ही लढाई जी आहे आता परत आवाज द्यायला सुरुवात झालेली आहे. पण ही लढाई आमदार म्हणून जसं हाऊसमध्ये मी लढणार त्याचप्रमाणे तिथे कितीही बंधन असले तरी रास्ता तो मेरा है. रस्त्यावरती लढाई आम्ही घेऊन जाऊ. गावागावातून फोन येतातच आहे. जिल्ह्या जिल्ह्यातून फोन येत आहेत. राज्या राज्यातून फोन येत आहेत. भुजबळ साहब आओ. हम आपके साथ है. ताकद आहे ताकद बढ़ाओ. आणि होय.
साहेब आप संघर्ष करो.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.